हा. <laughs> नुसतं वीर म्हणताना शिरू कसा आलाय मागे. हात धु, बसव त्याला तिथं.
काय काय लाड करू वय, लाड करू अगं.
<laughs> लाड कर म्हणते रे. मी देव पूजायला लागले आणि ही आजी आली आणि पैसे घेऊन आले बघा. 200-300 रुपये घेऊन आले. मला म्हणते परवा येताना जो खाऊ घेतला तो रुपये रितेशने आणलेला होता, रितेशने घेतलेला, मी काय आणलेलं नाही. <laughs> 300 रुपये घे आणि तुला जे आवडते ते खा म्हण. आता खाय प्यायला कमी आहे का? धर.
असू दे की बाय.
ठेव तुझं तुला, आपलं आपल्या जवळ ठेव, उपयोगाला येतंय.
हाय ते की मला.
असू दे, धर ही पण ठेव. रितेश आणि तू वेगळी आहे काय?
हा?
रितेश आणि तू वेगळी आहे का? 10 रुपये दे, 10 रुपये.
अगो बस का, बिस्किटचा पुडा एक.
<laughs> हा वास की. मला म्हणते तुला काय गोड आवडतं ते गोडतंय ते आणून खा म्हणून. वयस्कर माणसांकडून कधीच पैसे घ्यायचे नाहीत. एक वेळ वयस्कर व्यक्तींना आपण द्यावे, त्यांच्याकडून कधीच पैसे घेऊ नये. हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळ्या जणी? सगळ्या जणींचे मनापासून आभारी. कालच्या व्हिडिओला भरभरून प्रेम दिलं त्याच्यासाठी सुद्धा मनापासून आभारी. कालचे रिप्लाय मी पूर्ण केलेले आहेत. ज्यांचे ज्यांचे प्रश्न आहेत त्यांनी त्यांचे कालचे कमेंटची उत्तरं जी आहेत ती बघण्यासाठी कालच्या व्हिडिओमध्ये जाऊ शकता किंवा तुम्हाला नोटिफिकेशन आलं असेल ते बघू शकता. कारण मी काही उत्तरं देते आणि पुन्हा मला त्याच रिपीट कमेंट असतात की तू बोलली नाही या ह्याच्याबद्दल, कमेंटबद्दल. असो, देवपूजा जी आहे ती करून घेतली. ज्या वेळेला आपण देव स्वच्छ करून घेतो ना, त्याच्यानंतरची देवपूजा आहे, फुले कमी असू दे जास्त असू दे, खूप सुंदर दिसते. पण कालांतरानं 1-2 दिवस झालं की पुन्हा तांबा पितळ जे आहे ते डल पडायला चालू होतं आणि पुन्हा थोडंसं आपलं देवघर वेगळं दाखवतं. मला कुंचनबद्दल काही जणी असे विचारतात की तू उत्तरपूजा करत नाहीस का ताई? तर नाही, उत्तरपूजा नाही करत. मी तुम्हाला 2-3 वेळा सांगितलं की तुम्हाला जसं ज्यांनी दिलं त्यांनी जसं सांगितलं ना सेम तसंच करा. म्हणजे कसं आहे बघा, प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असू शकते. आता मला ज्यांनी दिलं त्यांनी मला कुठलीही उत्तरपूजा सांगितली नाही. सोबत त्यांनी धनलक्ष्मी कुंचन जो आहे तो कपाटात तिजोरीत कुठं ठेवायचा नाही, फक्त देवघरामध्ये मी ठेवते असाच ठेवायचा म्हणून सांगितलेला आहे. चहा देऊ का आता?
देखील.
ते किडकं किडकं बघ.
एवढं डाग आहे म्हणून बघलेलं ठेवले.
काढून टाकते.
काढू का?
काढून टाक.
बघते म्हणून तर हे करते, हा.
हा.
तर व्हिडिओला सुरुवात करायच्या आधी माझं आता सध्याचं फेवरेट जे फेसवॉश आहे ते मी तुम्हाला शेअर करणार आहे. तर हे आहे ममाअर्थचं बीटरूट जेंटल फेसवॉश. तर सध्या हे माझ्याकडे आलेलं आहे आणि पहिला वापरलं, वापर बघितल्यानंतर खरंच खूप छान वाटलं की याचा रिव्ह्यू द्यायला काही हरकत नाही आहे. आता याच्यामध्ये काय काय आहे, हे कशा पद्धतीने काम करतं, हे तर मी तुम्हाला शेअर जरूर करेन. तर या फेसवॉशमध्ये बीटरूट आहे, हायलोनिक ॲसिड आहे. बीटरूट तुम्हाला पिंक ग्लो देतं आणि हायलोनिक ॲसिड जे आहे ती तुमची त्वचा हायड्रेट ठेवतं. मला आवडलेली सगळ्यात चांगली गोष्ट ममाअर्थची ही आहे की जेव्हा तुम्ही कोणतंही प्रोडक्ट घेता आणि त्याचा फीडबॅक देता किंवा जर सांगता की कुठलं तरी प्रोडक्ट जे आहे ते इम्प्रूव्ह करा, तर ममाअर्थ लगेच त्यात बदल करतं. म्हणूनच सांगेन की तुम्ही कोणतंही प्रोडक्ट खरेदी केल्यानंतर तुमचा फीडबॅक जो आहे तो ममाअर्थला जरूर द्या. तर हा जो फेसवॉश आहे हा सगळ्या म्हणजे तुमची जी त्वचा आहे कोणतीही असू दे, ड्राय असू दे, ऑइली असू दे, तर त्याच्यासाठी आहे. त्यामुळे तुमचं कुठलंही नुकसान होणार नाही. हे प्रोडक्ट माझ्या कुठल्याही जर ताईला पाहिजे असेल तर कुठून घेऊ शकता, तर एक म्हणजे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही ऑर्डर करू शकता. सोबतच आणि कुठे मिळेल, अमेझॉन, फ्लिपकार्ट, nykaa, purplle आणि सोबतच ममाअर्थच्या वेबसाईटवर इथे तुम्हाला हे प्रोडक्ट जे आहे ते उपलब्ध होऊन जाईल. दुसरी गोष्ट, तुमच्या लोकल मार्केटमध्ये सुद्धा तुम्हाला ममाअर्थचं कोणतंही प्रोडक्ट मिळून जाईल. आणि जेव्हाही तुम्ही कधी ममाअर्थचं प्रोडक्ट खरेदी करायला जाल तेव्हा मला मेसेज जरूर करा. अजून एक गोष्ट सांगते, याच्यामध्ये जर तुम्हाला चांगल्या पद्धतीचा डिस्काउंट पाहिजे असेल तर माझा जो कुपन कोड आहे PRANJAL Pranjal 2025, हा जर माझा कुपन कोड वापरला तर तुम्हाला चांगल्या पद्धतीचं डिस्काउंट मिळून जाईल. आले आले आले, चला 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 चला, या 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 या. हे प्रोडक्ट ना मला नवीन आलेलं आहे आगाराचं, खूप छान आहे. मी रात्री याच्यावर करून बघितलं, याचा व्हिडिओ तुम्हाला सेपरेट येईल. मला फार आवडलं, धुयाला नाही ताप, क्लिनिंगला नाही ताप, असं याचा येईल व्हिडिओ बघायचा. आणि हे पण भांडं त्यातलंच आहे. असो, आजीसाठी, तुमच्या दादासाठी आणि किट्टूसाठी बदाम भिजत घातलेले आहेत. मला ना 10वी आणि 12वी ह्या दोन्ही पण विद्यार्थ्यांचं, म्हणजे माझ्या ताईंची जी मुलं आहेत, मुली आहेत, त्यांना भरभरून शुभेच्छा द्यायच्या आहेत. खूप छान अभ्यास करा, त्याबरोबर स्वतःची हेल्थ सांभाळा आणि खूप भरभरून यश मिळो ही स्वामींना प्रार्थना. आईवडिलांचं नाव मोठं हो. तिला पाणी ते घातलं, आता म्हणलं चहा प्यावा.
आजीसाठी मी नाचणी सत्व जे आहे ते बनवणार आहे, ज्याची आपण पेज करून पिऊ शकतो. त्याच्यासाठी एक वाटी मी नाचणी घेतली. मी पहिला थोडंसं करून देणार आहे. जर ती खाल्ली तर अजून एवढी नाचणी आहे, 1 किलोच्या आसपास आणलेले, ती खाते. पण ती खातच नसेल तर मग ते आपल्या उरावर पडेल. संपूर्ण नाचणी व्यवस्थित मी नीट केली, खडाखुडा थोडासा कचरा काढला, त्याच्यानंतर बारीक चाळणीनं चाळली. का तर बारीक रेत असते ना, ती निघून जाते. 2 पाण्यानं मी स्वच्छ धुतली आणि त्याच्यानंतर मी फॅनखाली वाळत घालणार आहे. तुमची लहान बाळं असतील तर तुम्ही त्यांच्यासाठी सुद्धा हे देऊ शकता. मी हे फक्त आजीसाठी बनवत आहे. तुमच्या दादाने वगैरे खाल्लं तर ठीक, म्हणजे ज्याचा त्याचा प्रश्न आहे, पण आजीसाठी खास करून हे बनवत आहे. ती जेवढा दिवस आहे तेवढा दिवस जे पोषणतत्व ज्यातून मिळतील, तिच्या शरीरासाठी जे चांगलं आहे, ज्याच्यामध्ये साखर नसणार आहे, अशा गोष्टी मी तिला देत राहणार आहे. कारण कसं असतं सांगते मी, आजारी व्यक्तीला जेवढं खाण्यापिण्याकडून जपू तेवढं ते भरून निघतं. आपण जर त्याला नुसतं रोजचं आपलं साधं करून जर पुढं ठेवलं तर ते जगण्यासाठी खात राहतं फक्त आजारी माणूस, पण त्यानं त्याच्या शरीराला ना त्याच्या पोटाचंही होत नसतं. वेगवेगळं देणं गरजेचं आहे, थोडंसं लक्ष देणं गरजेचं आहे. म्हणून म्हटलं चला आता आजी आहे तोपर्यंत जास्त तेलकट नाही ना, जास्त तळणीचं नाही ना, गोडाचं नाही, पण जे गरजेचं आहे ते देऊया. आता कोबी जो आहे तो मी मोकळा करून घेतला. नाचणी वाळते तोपर्यंत मग मी आज ठरलेलं होतं की चला रविवारचा दिवस आहे तर नाश्त्याला काय बनवूया, तर कोबीचा त्याला पॅटीज म्हणा किंवा काही पण म्हणू शकता, ते खूप छान होतं. लोणी जे आहे ते मी काढून घेतलेलं आहे. लोणी मला आता ट्रॅक्ट कळलेले आहे की मी काय करते, सुरुवातीला फिरवून घेते, त्याच्यानंतर थोडंसं थांबते, रेस्ट होऊ देते एक 10-15 मिनटं, त्याच्यानंतर पुन्हा एकदा फिरवते, पुन्हा एकदा थांबते आणि ज्यावेळेला तिसऱ्यांदा मी फिरवते ना त्यावेळेला लोण्याचे गोळेच्या गोळेवर येतात. म्हणजे मिक्सरवर जरी असेल तर तुम्ही बघा तशा पद्धतीनं करून थांबून थांबून छान निघतं. आता तेच लोण्याचं भांडं होतं, त्याच्यामध्येच मी पीठ मळून घेतलेलं आहे. ज्यांनी फूड प्रोसेसर घेतला आहे, ज्यांना घ्यायचं आहे त्यांना सांगेन की माझा जो आहे तो उषा कंपनीचा 12,500ला ऑफरमध्ये मिळालेला आहे. तुम्हाला जर घ्यायचं असेल तर खूप ब्रँड आहेत वेगवेगळे, त्यातलं तुम्ही सिलेक्ट करू शकता. एकच भांडं सगळ्याला आहे, तुम्ही बघितले एकच भांडं आहे, तेच भांडं वापरायचं आहे तुम्हाला. बाकी ज्यूस वगैरे मिक्सर ह्याची त्याची वेगळे आहेत, पण कटिंग असू दे, मिक्सिंग असू दे, हे बघा ह्याच्यामध्ये करायचं आहे. कोबीची पानं जी आहेत, जसं आपल्या एका ताईने सांगितलं त्या पद्धतीने मी धुवून घेतली, थोडीशी मिरची आणि कोथिंबीर एवढं सगळं मी आता बारीक करून घेतले. नंतर लक्षात आलं की अरे स्वीटकॉर्न आहे घरामध्ये, ते थोडंसं टाकावं, चवीमध्ये वाढ होईल. तुमच्याकडे कुठला असेल ते वापरा, बघा चव वाढली जाते. नसेल तर तुम्ही इतर भाज्या ज्या आहेत ना त्या टाकू शकता.
लक्ष्मी म्हणाली ग पार्वती, देवा तुम्ही किती उशिरा जेवा येताया?
हा. हा.
तर देव विष्णू म्हणाला, अगं मी सगळ्याला अन्न पाणी घातल्याशिवाय मी खात नसतो.
हा. हा.
जेवढं जीव जंतू किड मुंग्या आहे त्या एवढ्याला.
हा.
मग लक्ष्मीनं काय केलं, पाच सहा मुंग्या घेतल्या, एका डबीत भरल्या आणि ती डबी झाकली आणि कमरेला खवली.
हा. हा.
हे कसा सगळ्या देवाला घालतोय बघू मला म्हणाय. मग पुन्हा 2-2:30 वाजल्यावर ना आला की देव जेवायला. देव जेवाय आल्यावर ना जेवाय वाढलं आणि म्हणले, तुम्ही सगळ्याला घालता ना जेवायला, त्याशिवाय जेवत नाही. तर होय बघ म्हणली, हो का मी कमरेला मुंग्या बांधून डबीत घालून ठेवले ते बघा. काढल्या तर त्यात साखर निघाली.
ये बाई.
मुंग्याच्या डबीत साखर निघाली म्हण पाच सहा कडं.
हा.
मग ती देवाची करणी कशी घातली बघ.
आता हे सगळं मी बारीक करून घेतल्यानंतर 3 ते 4 चमचे मी टाकलेलं आहे बेसनाचं पीठ आणि 2 चमचे टाकलेलं आहे तांदळाचं पीठ. पिझ्झा मिक्स आणि चिली फ्लेक्स आठवणीने टाका, चव छान येईल. आणि मी टाकलेलं आहे चवीनुसार मीठ. मी किट्टोला चपात्या करायला लावलेत.
तुमची तोंड दुखत नाही बडबडून?
नाही दुखत का? किट्टोच्या चपात्या असं ती चपात्या करून घेते, फोडणीला टाकायचे. चिवच्या चपात्या झाल्या झाल्या एक पॅन घेतलेला आहे, त्याच्यात मी थोडंसं तेल टाकणार आहे, कारण आपल्याला कमी तेलामध्येच प्रयत्न करायचा. याच्यापेक्षा तुम्हाला कमी पाहिजे असेल तर तुम्ही कमी म्हणजे वापरू शकता. सगळं मिक्स करून घेतलं आणि हातावरती थापून घ्यायचं आहे छोटं छोटं. नसेल तुम्हाला एकच बनवायचं असेल ना, तर आता माझा पॅन जो आहे ना, म्हणजे तवा, तो मधून उंच आहे, त्यामुळे मला मधी थापता आलं नाही. तुम्हाला जर वाटेल ना तर तुमचा जर प्लेन असेल ना, तर मधी ना हाताने थापून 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 एखादी मोठीच तुम्ही बनवू शकता, किंवा अशा पद्धतीने छोटे छोटे पॅटीस बनवून थोड्या थोड्या तेलामध्ये तुम्ही भाजून घेऊ शकता. पण लक्षात ठेवा की बारीक फ्लेमवरती म्हणजे मंद आचेवरती ना आपल्याला व्यवस्थित आलटून पलटून थोडंसं आपल्याला दाबून घ्यायचं आहे. तुपाचा वापर करायचा असेल तर थोडंसं तूप टाकू शकता. तेल जर नको असेल तर थोड्याशा तुपामध्ये सुद्धा. आणि ज्यांची नॉनस्टिक भांडी आहेत, म्हणजे नॉनस्टिक तवे आहेत, कढई आहेत, त्यांना तर मग एकदम कमी तेल टाकलं तरी चालेल. मी थोडंसं जास्त वापरले कारण का माझ्या तव्याला ना जास्तीत जास्त चिकटते, तेवढा प्रॉपर नॉनस्टिकचा तवा नाही, एक तेवढा घ्यायचा आहे, तो एक घेतला की मग प्रॉपर आपलं म्हणजे सगळ्याच गोष्टीतून ही झालं. असं मी आता सगळं काढून घेतलेलं आहे. मस्त झालंय आई, कसं लागतंय? छान लागतंय,
चांगलं लागतंय. त्या पोरीने दह्यात खाल्लं.
मऊ आहे मऊ आप्पा.
मग.
बस बस.
ही रेसिपी एवढी आवडली की लास्टला तुम्ही बघितलं असेल केवढे राहिलेत, सगळं संपलं, सगळ्यांना आवडली पण मन भरलेलं नाही. असं पुन्हा एकदा करूया. तर आता एका स्वच्छ कढईमध्ये काजू, थोडेसे बदाम आणि इतर ड्रायफ्रूट जे असतील ना ते आपल्याला बारीक म्हणजे मंद आचेवरती भाजून घ्यायचे आहेत. नाचणी जी आहे ती आपल्याला भाजून घ्यायची आहे, एकदम जास्त पण भाजायची नाही आहे, पण कच्चट पण आपल्याला ठेवायची नाही आहे. बऱ्यापैकी भाजून घेतली की चव म्हणजे जी पेज बनवणार आहे त्याची चव छान येते. आणि मग ड्रायफ्रूट जे आहे ते मी बारीक करून घेतले आणि नाचणी जी आहे ती पण बारीक करून घेतली. तुम्हाला वासाला वाटलं तर तुम्ही ह्यात थोडीशी सुंठ टाकू शकता किंवा थोडीशी वेलची किंवा थोडीशी बडीशेप. आता ते आजी जेव्हा तिला वाटेल त्यावेळेला माझं पेस्ट केलेलं म्हणजे पावडर केलेले असते मी वरनं टाकू शकते. आणि सगळं मी एकत्र मिक्स केलं आणि व्यवस्थित डब्यामध्ये भरून फ्रीजला ठेवायचं असेल फ्रीजला ठेवू शकता, वरती ठेवायचं असेल वरती ठेवू शकता. चांगलं 8 ते 15 दिवस टिकतं आणि ताजं ताजंच करा, जास्त क्वांटिटीमध्ये बनवून ठेवू नका. आता बनवत आहे वालाची शेंग म्हणा किंवा घेवड्याची शेंग म्हणा, शेंगदाणं, आलं, लसूण या तिन्हीची पेस्ट करून घेतली मी, म्हणजे वाटून घेतलेलं आहे. आणि शेंगा ज्या आहेत ना त्या फक्त तेलामध्ये तरतरीत भाजायच्या आहेत, अगदी आवाज येतो बघा तरतरीत, तशा पद्धतीने भाजायच्या. आणि मग त्या काढून त्याच कढईमध्ये कांद्याची फोडणी, जिरं मोहरीची फोडणी दिलेली आहे. आणि जे मी वाटण बारीक केलेलं होतं ना शेंगदाण्याचं वगैरे, ह्यामध्ये शेंगदाणाच घालतो आम्ही, खोबरं वगैरे आम्ही नाही घालत, पण शेंगदाण्यामध्ये ही भाजी खूप चवीला होते आणि सोलापूर साईडला ही भाजी जास्त आवडीनं खाल्ली जाते, कारण तिकडं जास्त कोण असे वेल लावलेले जातात, जे घरावरती जातात, जे शेतामध्ये झाडांवरती जातात, त्यामुळे तिकडं भरपूर प्रमाणात शेंगा खातात. आता याच्यामध्ये थोडंसं आपलं लाल तिखट घालायचं आहे, घरचं काळं तिखट घातलेलं आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे. माझा रेग्युलर एक मसाला जो आहे तो थोडासा घातलेला, पाणी ओतून थोडंसं मी हे शिजवू दिलेलं आहे. आणि हे बघा नाचणी सत्व जे आहे ना ते असं भरून ठेवलेलं आहे. यातील आता आजीला मी उद्या बघणार आहे ती किती क्वांटिटीमध्ये कसं खाते काय खाते, त्याच्यानुसार मी चमचा आपला जो आहे तो आणि दिवसाला बाबा सकाळी नाश्त्याला किती द्यायचं हे त्यावर ठरणार आहे. ही जी शेंग आहे ही स्वामींना खूप प्रिय आहे. आता घेवडा म्हणलं की त्यातले प्रकार भरपूर सारे येतील, पण तुमचं कधीही गुरुचरित्र पारायण असू दे किंवा तुमचं काही असू दे, स्वामींच्या आवडीचा जर नैवेद्य कधी बनवायला गेला तर त्याच्यामध्ये थोडी का होईना ही घेवड्याची शेंग जरूर करा नैवेद्यासाठी. तर चला आता मी नाश्ता करायला बसल्या.
मला साठी पप्पा नाही.
बदाम जे आहे ते तुमच्या दादाला दिलेत, मी खाणार आहे त्यातलं थोडं इकडे. तर शेवटी आजीनं ऐकलं नाही, लाडू हे आणायलाच लावले. हे लाडू आहेत, कळीचा लाडू हा मला भरपूर आवडतो, भरपूर, पण पहिल्यागत असं जास्त नाही खाऊ वाटत. आणि हो, आजीची चप्पल जी आहे ती तुटलेली, त्यामुळे मग आजीला चप्पल आणण्यात आलेली. टेकीट जे आहे तिथे खूप चांगल्या क्वालिटीतल्या चपल्या ज्या आहेत त्या मिळतात. तर हे 250 रुपयाला मिळालेले आहे, पण व्यवस्थित म्हणजे बघून घेतले, कारण वय झालेल्या माणसाला अशी प्लेन चप्पल खालणं चालत नाही आहे. गुळगुळीत चप्पल जी असते ना खूप कधी कुठं घसरायचे चान्सेस असतात, त्यामुळं घेताना चप्पल खाली प्लेन जे आहे ते बघायचं, म्हणजे प्लेन असेल ते घ्यायचं नाही. अशा पद्धतीने काहीतरी डिझाईन किंवा खडबडीत असलं पाहिजे, जेणेकरून त्यांना कम्फर्टेबल होतं.
म्हणजे एकदा दोनदा तिचे अनुभव आहेत तसेच. पुढं उरलेली भरपूर सारं कामं आहेत. आजचा रविवारचा दिवस तुमच्या घरामध्ये भरपूर सारी तुमची पेंडिंग कामं, जे वर्किंग आहेत त्यांची कामं भरपूर सारी निघणार आहेत. ती आज बऱ्याच जणी करण्यात बिझी असणार आहेत. रविवार असो कुठलाही असो, आपल्याला सुट्टी नसते. उरलेली जी कामं असतात ते बरेच जण वर्किंगवाल्या रविवारच्या दिवशी करतात. आणि आमचं तर आपलं चालूच आहे रोजचं आपलं घरातलं उटगं धंदा, काय उटगं चंदा आणि तोच धंदा <laughs> म्हणल्यागत झालेला आहे. असं चला मी व्हिडिओ एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. श्री स्वामी समर्थ.